ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गुरुचरित्र. आज अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः. हे त्रिमूर्ती दत्तात्रेय, तू माझा गुरु आहेस. तू कृष्ण नदीच्या तीरावर वास्तव करतोस. तेथे तुझे भक्त नांदत असतात. ते पाहून स्वर्गातील देवांनाही मोठे कौतुक वाटते. असे श्रीगुरूंचे ध्यान करत नामधारक मार्गाने जात असता थकवा आल्याने तो एका वृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबला. तेथेच त्याला झोप लागली. झोपेत असताना त्याला स्वप्न पडले की त्या स्वप्नात जटाधारी सर्वांगाला भस्म लावलेले, व्याघ्रचर्म परिधान केलेले, पितांबर नेसलेले श्री गुरु त्याला दिसले. त्याने नामधारकाच्या कपाळी भस्म लावून त्यांना अभय दिले. हे स्वप्नात पाहून नामधारक एकदम जागा झाला व इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला कोणीही दिसले नाही. स्वप्नात त्याने जी मूर्ती पाहिली होती तिचे ध्यान करत तो पुढे चालत निघाला आणि काही अंतर जातो तोच त्याला स्वप्नात पाहिलेल्या योग्याचे दर्शन झाले. त्याने धावत जाऊन त्या योग्यांना दंडवत घातला. तो त्या योग्याला म्हणाला, हे कृपासागर, तुझा जय जयकार असो. आज तुझ्या दर्शनाने माझी सर्व पातके ही नाहीशी झाली. तू तर अज्ञानरूपी अंधार नाहीसा करणारा साक्षात सूर्यच आहेस. माझा उद्धार करण्यासाठीच तू आला आहेस. या दीन भक्तावर कृपा करण्यासाठी आपण आला आहात अशी माझी श्रद्धा आहे. आपण कोठून आला आहात? आपले नाव काय? आपण कोठे राहता? नामधारकाने असे विचारले असता ते सिद्धयोगी म्हणाले, मी स्वर्ग आणि पृथ्वीवर तीर्थयात्रा करत फिरतो. माझे गुरु नृसिंह सरस्वती भीमा अमरजा नद्यांच्या संगमावरील श्री क्षेत्र गाणगापूर येथे असतात. ते त्रिमूर्ती दत्तात्रयांचे अवतार आहेत. आपल्या भक्तांच्या उद्धारासाठीच ते पृथ्वीवर अवतीर्ण झाले आहेत. त्यांच्या भक्तांना दुःख दारिद्र्य कधीही येत नाही. त्यांच्या घरी सदैव लक्ष्मीचा निवास असतो. त्यांचे घर धनधान्यानी गोनादी अष्टऐश्वर्यांनी भरलेले असते. सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारक म्हणाला, मी सुद्धा त्या श्रीगुरूंचे सदैव ध्यान करत असतो. आमच्या वंशात त्यांचीच भक्ती उपासना ही परंपरेने चालत आली आहे. असे असताना देखील माझ्या नशिबी ही कष्टदशा का बरे? माझे नशीब थोर म्हणूनच आज तुम्ही मला भेटलात. तुम्हीच माझे तारक आहात. आता कृपा करून माझ्या संशयाचे निराकरण करा. नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, अरे, श्री गुरु भक्तवत्सल्य आहे. त्यांची कृपा लहान मोठ्यांवर ही सारखीच असते. ज्यावर गुरुकृपा आहे त्याला कसलेही दुःख असूच शकत नाही. गुरुकृपा झालेला मनुष्य काळाला देखील जिंकतो. सर्व देवदेवता त्याला वश होतात.
अशा श्री गुरूंची तू भक्ती करतोस आणि तरी आपण दीनदुःखी आहोत असे सांगतोस. याचा अर्थ हाच की तुझी त्यांच्यावर दृढ भक्ती नाही, श्रद्धा नाही, म्हणूनच तुला नाना प्रकारची दुःखे भोगावी लागत आहे. श्री गुरु दत्तात्रेय ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप आहे. त्यांची एकभावे उपासना केली असता ते सर्व काही देतात, म्हणून तू त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेव. आणि एक लक्षात ठेव की जर हरिहरांचा कोप झाला तर श्री गुरु आपल्या भक्तांचे रक्षण करतात, पण श्री गुरुच जर कोपले तर हरिहर सुद्धा रक्षण करू शकत नाही. सिद्धांनी असे सांगितले असता नामधारकाने मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या चरणांना वंदन केले आणि हात जोडून म्हणाले, स्वामी, आपण सांगता त्याविषयी माझ्या मनात एक शंका आहे. श्री गुरु दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप आहेत, ते त्रिमूर्ती आहेत, ते त्रिमूर्ती अवतार आहेत, हे कसे काय? आपण असेही सांगितले की हरिहर कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरुच कोपले तर कोणीही रक्षण करू शकत नाही, हे कसे काय? हे वाचन कोणत्या शास्त्रपुराणातले आहे? कृपा करून माझी शंका तुम्ही दूर करा. सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तुझी शंका बरोबर आहे. तुझ्या शंकेचे उत्तर मी वेदरचनेच्या साक्षीने देतो, ते तू ऐक. ब्रह्मदेवाच्या मुखातून 4 वेद व 18 पुराणे निर्माण झाली. त्या 18 पुराणांमध्ये ब्रह्मवैवर्त नावाचे पुराण अतिशय प्रसिद्ध आहे. द्वापार युगाच्या अंती प्रत्यक्ष नारायण विष्णू व्यासरूपाने अवतीर्ण झाले. त्यांनी लोककल्याणार्थ वेदांची नित्य व्यवस्था केली. त्या व्यासांनी ऋषीमुनींना जी कथा सांगितली तीच कथा मी आज तुला सांगतो, ती तू एकाग्र चित्तेने श्रवण कर. ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्म्य सविस्तर सांगितले. सिद्धाने असे सांगितले असता नामधारक हात जोडून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला भेटलात. ब्रह्मदेवाने कलियुगाचा गुरु महात्म्य कोणत्या कारणास्तव सांगितले, ते केव्हा सांगितले, ते ऐकण्याची मला खूप इच्छा आहे. कृपा करून ते सविस्तर मला सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोगांनी ती कथा सांगण्यास सुरुवात केली आणि ते म्हणाले, जेव्हा प्रलय झाला तेव्हा आदिमूर्ती नारायण भगवान विष्णू अव्यक्त स्वरूपात वातपात्रावर पहुडले होते. त्यांची सृष्टीची रचना करण्याची इच्छा झाली. जागृत झालेल्या त्यांनी आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्या कमळातून ब्रह्मदेव प्रगट झाले. त्यांनी चारही दिशांना पाहिले, ते चतुर्मुख शले. ते स्वतःशीच म्हणाले, मी सर्वश्रेष्ठ आहे, माझ्यापेक्षा मोठा दुसरा कोणीही असू शकत नाही. त्यावेळी भगवान विष्णूंना हसू आले आणि ते गंभीर स्वरात म्हणाले, मी महाविष्णू आहे, तू माझी भक्ती कर. हे ऐकताच ब्रह्मदेवानी भगवान विष्णूंना नमस्कार करून त्यांची परोपरीने स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विष्णूंनी ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा केली. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, हे महाप्रभू, मला सृष्टीची रचना करण्याचे ज्ञान नाही, मग मी काय करू? विष्णूंनी त्याला 4 वेद दिले व त्यानुसार जगाची निर्मिती करण्यास सांगितले.
भगवान विष्णूंनी अशी आज्ञा केली असता ब्रह्मदेवांनी विविधतेने नटलेल्या स्थावर जंगम विश्व निर्माण केले. त्यात स्वदेश म्हणजे घामातून उत्पन्न होणारे अंडज, अंड्यातून उत्पन्न होणारे जारज आणि वाऱ्यातून उत्पन्न होणारे द्विजज, उगवणारे वृक्ष अशी चार प्रकारची सृष्टी निर्माण केली. भगवान विष्णूंच्या आदेशानुसार ब्रह्मदेवाने त्रिलोकीची रचना केली आणि मग त्याने सनादिक मानसपुत्र, मरीची इत्यादी सप्तऋषी देव आणि दैत्य उत्पन्न केले. मग ब्रह्मदेवांनी कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग व कलियुग अशी चार युगे निर्माण केली. ही चार युगे ब्रह्मदेवांच्या आज्ञेने क्रमाक्रमाने पृथ्वीवर ही अवतीर्ण झाली. ब्रह्मदेवांना सर्वप्रथम कृतयुगाला पृथ्वीवर पाठवले. कृतयुग म्हणजे सत्ययुग. त्याची वैशिष्ट्ये म्हणजे की ते सत्ययुग सत्यवचनी, वैराग्यसंपन्न, ज्ञानी, सत्वगुणांची वृद्धी करणारे होते. त्याने शुभ्र वस्त्र परिधान केले होते. त्याच्या खांद्यावर यज्ञोपवीत, गळ्यात रुद्राक्षमाळा व हातात कंगणे होती. त्याने पृथ्वीवर येऊन लोकांना सत्वगुणी सप्रवृत्त केले. त्याने लोकांना तपश्चर्येचा मार्ग दाखवला व लोकांचा उद्धार केला. सत्ययुगाचा कालावधी पूर्ण होताच ब्रह्मदेवांनी त्याला परत बोलवले आणि त्यांनी त्रेतायुगाला पृथ्वीवर पाठवले. त्यांची लक्षणे अशी की त्रेतायुगाचा देह स्थूल होता. त्याच्या हाती यज्ञ सामग्री होती. त्यामुळे त्रेतायुगात सगळे लोक यज्ञयाग करत असे. त्याने कर्ममार्गाची स्थापना केली. ऋषभ हे धर्माचे प्रतीक त्यांच्या हाती होते. त्याने पृथ्वीवर धर्मशास्त्राचा प्रचार देखील केला. आपला कार्यकाल पूर्ण झाल्यावर ते आनंदाने परत गेले. नंतर ब्रह्मदेवांनी द्वापार युगाला पृथ्वीवर पाठवले. त्यांच्या हातात खंडवाग व धनुष्यबाण ही शस्त्रे होती. ते उग्र, शांत, निष्ठुर व दयावान होते. त्या युगात पाप पुण्यासमान होते. असे ते द्वापार युग पृथ्वीवर आपला कार्यकाल पूर्ण होताच ब्रह्मदेवाकडे परत आले गेले. द्वापारयुग परत आल्यावर ब्रह्मदेवांनी कलियुगाला बोलावून घेतले व त्याला पृथ्वीवर जाण्याची आज्ञाही केली. हे कलियुग अतिशय अविचारी होते. पिशाच्याप्रमाणे मूक असलेले ते नग्न स्वरूपात ब्रह्मदेवांसमोर प्रगट झाले. कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊन आलेल्या त्याने उजव्या हातात जीभ व डाव्या हातात शिश्र म्हणजेच लिंग धरले होते. ते रडत, हसत, शिव्या देत, नाचता नाचता ब्रह्मदेवांपुढे तोंड खाली घालून उभे राहिले. त्याला पाहताच ब्रह्मदेवांना खूप हसू आले. त्यास लिंग आणि जीभ का धरली आहेस असे विचारले असता कलियुग म्हणाले, मी सर्वांना जिंकू शकतो, पण वाणी आणि रसना व कामवासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांची मी काहीही वाईट करू शकत नाही. ब्रह्मदेवांनी त्याला पृथ्वीवर जाण्यास सांगितले तेव्हा ते म्हणाले, मला पृथ्वीवर पाठवत आहात, पण माझा स्वभाव कसा आहे हे आपणास माहीत आहे का? मी पृथ्वीवर धर्माचा उच्छेद करीन. मी स्वच्छंदी आहे. मी लोकांच्यात निद्रा आणि कलह माजवीन. परद्रव्याचा उपहार करणारे, परस्त्रीशी रममाण होणारे हे दोघे माझे प्राणसखे आहेत. ढोंगी संन्यासी, कपट कारस्थान करून आपले पोट भरणारे माझे प्राणसखे आहेत. परंतु जे पुण्यशील असतील ते माझे शत्रू, वैरी होत. कलियुगाने स्वतःबद्दल असे सांगितले असता ब्रह्मदेव म्हणाले, पूर्वीच्या युगात मनुष्यांना दीर्घायुष्य होते, त्यामुळे ते खूप दिवस तपानुष्ठान करत असेल. त्यांना मृत्यू नव्हता, त्यामुळे त्याने पृथ्वीवर प्रदीर्घ काळ कष्ट सोसावे लागत असत. पण आता तसे नाही. तुझ्या कार्यकाळात लोकांना अल्प आयुष्य, फार तर 100 वर्ष आयुष्य असेल. त्याच्या ठिकाणी शक्तीही कमी असेल. त्यामुळे लोक तपानुष्ठान करून अल्पावधीत परमार्थप्राप्ती करून घेतील. जे लोक ब्रह्मज्ञानी व पुण्यशील असतील त्यांना तू सहाय्य करावेस. ब्रह्मदेवानी असे सांगितले असता कलियुग म्हणाले, आपण ज्या लोकाविषयी सांगता ते माझे वैरी आहेत. असे लोक जेथे असतील तेथे मी कसा जाऊ? मला त्यांची भीती वाटते. त्यांच्याकडे मी पाहू शकत नाही. भरतखंडात पुण्य खूप आहे. अशा ठिकाणी मी गेलो तर लोक मला मारतील. मग मी तिकडे कसा जाऊ? ब्रह्मदेव म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. तू भूलोकावर गेलास की सगळे लोक तुझ्या इच्छेनुसार वागतील. एखादाच मनुष्य पुण्यशील असेल, त्याच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही. त्याला तू सहाय्य कर, बाकी सगळेच तुला वश होतील. कलियुग म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे. मग मी धर्मशील पुण्यशील मनुष्यांना सहाय्य कसे करणार? ब्रह्मदेव म्हणाले, जे लोक देहाने व मनाने पवित्र असतील, जे निर्लोभी असतील, हरिहरीची सेवा करणारे असतील, जे सदैव आपल्या गुरुची सेवा करतील, त्यांना तू पीडा देऊ नकोस. आई वडिलांची सेवा करणाऱ्या, ब्राह्मण, गायत्री व कपिला धेनू यांची सेवा करणाऱ्या, सदैव तुळशीला वंदन करणाऱ्या अशा लोकांना तू पीडा देऊ नकोस. आपल्या गुरुची सेवा करणारे, अभेद भक्ती करणारे, नित्यपुराण श्रवण करणारे जे लोक असतील त्यांना तू कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवांना विचारले, गुरु या शब्दाचा अर्थ काय? त्याचे स्वरूप काय असते? गुरुचे महात्म्य कोणते? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की उ मिळून गुरु शब्द होतो. त्यातील गकार म्हणजे ग हे अक्षर गणेशवाचक आहे. उ हा विष्णुवाचक व र हे अग्निवाचक आहे. दोन वर्णांचा गुरु शब्द धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारी पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारा आहे. शिवशंकर कोपला तर गुरु रक्षण करेल, पण गुरु कोपला तर शिवसुद्धा रक्षण करू शकणार नाही. गुरु हाच ब्रह्म, विष्णू, महेश आहे. गुरु साक्षात परब्रह्म आहे. म्हणून सदैव गुरुची, सद्गुरूची सेवाही करावी. वैष्णव जन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात. गुरु प्रसन्न झाले तर परमेश्वर आपल्या अधीन होतो. गुरुची भक्ती केल्याने तीर्थ, तपे, योग, ताप इत्यादी धर्म कळतात. त्याचप्रमाणे गुरुची सेवा केल्यामुळे आचारधर्म, वर्णश्रमधर्म, ज्ञान, भक्ती व वैराग्य यांची प्राप्ती होते. म्हणून गुरुची सेवा करावे, त्याचेच भजन पूजन करावे. गुरुच सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी गुरु महात्म्य सांगितले असता कलीने विचारले, गुरु हा सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ असे कसे म्हणता? याचे काही उदाहरण आहे का? ब्रह्मदेव कलीला म्हणाले, तू सगळे काही सविस्तर सांगतो, तुला मी सगळे काही सविस्तर सांगतो ते तू ऐक. गुरुशिवाय तरुणोपाय नाही. शास्त्रश्रवण केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. गुरुमुखातून बाहेर पडलेले ज्ञान श्रवण केले तरच ज्ञानप्राप्ती होते. गुरु हाच प्रकाश देणारा ज्योतिस्वरूप आहे. याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो. असे बोलून ब्रह्मदेवांनी कथा सांगण्यास प्रारंभ केला. खूप वर्षापूर्वीची कथा. गोदावरी नदीच्या तीरावर अंगिरस नावाच्या ऋषींचा आश्रम होता. त्या आश्रमात पहिले ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे ऋषी होते. त्याचे अनेक शिष्य त्यांच्याजवळ वेदशास्त्रादीचा अभ्यास करत असत. त्यात संपादिक नावाचा एक शिष्य होता. तो मोठा विद्वान होता. त्याची आपल्या गुरूंवर फार भक्ती होती. तो आपल्या गुरूंची अगदी मनापासून सेवा करत असे. एकदा वेदधर्म आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घेण्याचे ठरवतात. त्यांनी सर्व शिष्यांना बोलवले. ते शिष्यांना म्हणाले, तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. शिष्य म्हणाले, गुरुदेव, तुमचे वचन आम्हाला वेदांप्रमाणे आहे. आपण काय ते सांगा. वेदधर्म म्हणाले, पातकांचा नाश व्हावा म्हणून मी आजपर्यंत खूप तप केले. त्यातील पुष्कळशे पाप संपले, अद्याप थोडे शिल्लक आहे. ते भोगल्याशिवाय संपणार नाही. त्यासाठी काशी क्षेत्री जाऊन राहायचे असे मी ठरवले आहे. ते पापभोग माझ्या देहानेच भोगणे प्राप्त आहे. त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करेल ते सांगा. तुमच्यापैकी एकजण जरी माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करेल तर मी नक्कीच पापमुक्त होईल. वेदधर्माचे हे शब्द ऐकताच सर्व एकमेकांकडे पाहू लागले. त्यावेळी संपादिक नावाचा शिष्य म्हणाला, गुरुदेव, जो दुःखभोग आहे तो तुम्हाला भोगूनच संपवावा लागणार. आपला देह सदृढ आहे तोवर तो भोग संपवा, म्हणजे देहाचा नाश होणार नाही. भोग संपल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही हे मला मान्य आहे. मी आपली सेवा करण्यास तयार आहे. मी आपणास काशीला घेऊन जातो. संपादिकाचे हे बोलणे ऐकून वेदधर्मांना खूप बरे वाटले. ते म्हणाले, अरे बाळा संपादिका, जरा नीट विचार कर. अरे भोग भोगताना मी कुष्ठरोगी होईन, अंगहीन होईन, मी पांगळा होईन, अंध होईल. तुला माझा 21 वर्ष सांभाळ करावे लागेल. तुझी तयारी आहे का? संपादिक म्हणाला, गुरुदेव, मी तयार आहे. तुम्ही माझे काशी विश्वनाथच आहात.
संपादिक गुरूंना घेऊन काशीला गेला. तेथे मणिकर्णिकेच्या उत्तरेस कामबालेश्वराजवळ ते राहिले. तेथे मणिकर्णिकेत स्नान व विश्वनाथाची पूजा असा त्यांचा नित्यनेम होता. असेच काही दिवस गेले आणि वेदधर्माच्या शरीरात बदल होऊ लागलाय. त्याचे शरीर कुष्ठरोगाने भरले. त्यांची दृष्टी गेली. सगळे अवयव विद्रूप दिसू लागले. त्यांना धड चालता देखील येईना. पण संपादिक नावाच्या सेवेत काहीही कमी करत नसे. तो त्यांचे कपडे धुत असे, त्यांना स्नान घालत असे, त्यांचा बिछाना घालत असे. पण महाव्याधींनी त्रस्त झालेले गुरु संपादिकाला उलटसुलट आज्ञा करून अत्यंत त्रास देत होते. तरी देखील संपादिकाने कितीही सेवा केली तरी गुरु वेदधर्म त्याच्यावर सारखे रागवत, चिडत, सारखी कसली तरी तक्रार करत असे. पण संपादिकाने गुरुसेवेत कधीही खंड पडू दिला नाही. गुरुसेवा हेच त्याचे जीव झाले होते. संपादिक भिक्षा मागून आणीत असे, पण कधी कमीच आणलीस म्हणून गुरु रागवत, तर कधी गोड पदार्थ आणले नाही म्हणून रागवत आणि सगळे अन्न फेकून देत असे. पण संपादिक कधीही कष्टी होत नसे. गुरूंची रात्रंदिवस सेवा करण्यात त्याला आनंद होत असे. संपादिकाच्या या गुरुसेवेची कीर्ती देवांना समजली. हा गुरुभक्त आहे तरी कसा हे पाहावे म्हणून भगवान शंकर तेथे प्रगट झाले. संपादकाची गुरुभक्ती पाहून ते प्रसन्न झाले. संपादिकाला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झाले, तुला हवा तो वर तू माग. परंतु संपादिकाला स्वतःसाठी काहीच नको होते. तो आपल्या गुरूंकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, गुरुदेव, भगवान शंकर प्रसन्न होऊन वर देत आहे, तेव्हा आपण रोगमुक्त व्हावे असा वर मागू का? वेदधर्म रागावून म्हणाले, मुळीच नको, माझ्यासाठी देवांकडे कसलीही भीक मागू नको. संपादिक परत गेला व शंकरांना म्हणाला, मला माझ्यासाठी कोणतेही वरदान नको, माझ्या गुरूंनाही नको. आश्चर्यचकित झालेले शंकर कैलासावर परत गेले आणि त्यांनी सर्व देवतांना हा वृत्तांत सांगितला. काही दिवसांनी भगवान विष्णू त्या गुरु शिष्याचे दर्शन घेण्यासाठी आले. संपादकाची गुरुभक्ती पाहून ते संतुष्ट झाले आणि संपादिकाकडे प्रगट होऊन त्याला म्हणाले, बाळा, या पृथ्वीवर तुझ्या इतका श्रेष्ठ गुरुभक्त आजपर्यंत पाहिला नाही. मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे, तेव्हा तू काहीतरी वर माग. तेव्हा संपादिक म्हणाला, परमेश्वर, मला काही नको. तू जे देशील ते सर्व देण्यास माझे गुरुदेव समर्थ आहेत. माझे गुरु म्हणजे सर्व ज्ञान ऐश्वर्य आहे. प्रसन्न झालेले गुरु देत नाही असे काही नाही, म्हणून मला काही नको. आता तुम्ही जर काही देणारच असाल तर मला उत्तम गुरुभक्ती द्या, कारण गुरुभक्तीच मी सर्वश्रेष्ठ मानतो. प्रसन्न झालेले भगवान विष्णू म्हणाले, खरे आहे. जो कोणी माता पिता व गुरु यांची सेवा करतो तो एका अर्थाने आमचीच भक्ती करतो.
आम्ही दिलेल्या वरदानापेक्षा गुरुभक्ती श्रेष्ठ आहे. तीच तुझ्या ठिकाणी दृढ होईल असा मी तुला वर देतो. असे बोलून भगवान विष्णू गुप्त होतात. मग वेदधर्मांनी संपादिकाला विचारले, काय रे, विष्णूंनी काय दिले? तेव्हा संपादिक म्हणाला, मी विष्णूंकडे उत्तम गुरुभक्तीचा वर मागून घेतला. संपादिकाच्या या बोलण्याने वेदधर्मांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, संपादिका, धन्य आहे तुझी. तू काशीत चिरकाल निवास करशील. जे तुझे स्मरण करतील त्याचे दैन्य जाऊन ते सर्व प्रकारच्या वैभवाने संपन्न होतील. तुला माझा आशीर्वाद आहे. असे ते म्हणाले. तोच त्यांच्या शरीरातील सर्व व्याधी नाहीशा झाल्या. त्याचे शरीर एकदम तेजस्वी झाले. त्यांना दृष्टी आली. त्यांनी संपादिकाला प्रेमाने पोटाशी धरले आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले की, बाळा, मी तुझी परीक्षा पाहिली. अरे, जो तपाचरण करतो त्याला कसलाही रोग होत नाही. 21 वर्ष तू माझी सेवा केलीस, तुला सर्व विद्या प्राप्त होतील. सूत म्हणाले, ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्म्य सांगताना ही कथा सांगितली. संपादिकाची कथा सांगितल्यावर सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, गुरुभक्तीचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांनी त्यांची पुनर्श्रद्धेने भक्तिभावाने सेवा केली तर भगवान शंकर त्या गुरुभक्तावर प्रसन्न असतात. अशा रीतीने गुरुचरित्रातील कलियुग वर्णन गुरुमहात्म्य संपादित आख्यान नावाचा अध्याय दुसरा समाप्त. ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय नमस्तु. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.